बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
गावागावात पुढारी 11, गावागावात पुढारी 11, गल्लोगल्लीत कुटाणा 17,
गलोगलीत कुटाणा 17, गलोगलीत कुटाणा 17,
गल्लोगल्लीत कुटाणा 17. कुणी बी कुणाचं वाकून बघतय र, कुणी बी कुणाचं वाकून बघतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
पांड्या, पांड्या, उठ की मुर्द्या, गावात लोक बोंबलायले, पाणी सोडायचं नाही. उठ उठ. पगार कसा भेटायचा रे मेल्या?
मार नको, मार नको.
10 वाजता बसल्या पगार देईल रे?
मार नको.
हा?
चाललो चाललो.
उठ मुर्द्या, उठ उठ लवकर. हा.
बाहेर गावाचा ताप, घरी आईचा ताप, चाललो की.
जा लवकर मेल्या.
हा.
कधी पाणी पाजायचंय गावाला?
लोकांच्या घरी गेल्यावर तर गबज जरा. हो सांगू मॅडम.
बोला.
हो, आपल्या गावात महाराज आले तर महाराज नरोटे महाराज लंडनवरून आलेत.
बर.
अहो लय त्यांचं काय देवरस पण लय भारी भारी आहे. गुण तर लगेच येतोय. तुमचा काय प्रश्न असेल ते मांडा बघा. पैसे अडका राहत नाही, बाबा जेवण पूर्ण नाही, अन्न पूर्ण नाही, काय जी काय वाटतं तुम्हाला शंका ती महाराजापुरी मांडा.
बर.
तुझं निरसन करतील बघा. या मग तर नक्की हा.
हो हो.
हा, अहो आपल्या गावाला महिला मंडळाला जास्त घेऊन या. दर्शन आपला प्रश्न काय मांडायचं.
होय, होय. होय.
नक्की या, नक्की. गप की मी सांगतोय की हो का, दारी तुळस हिरवी गार आणि या भक्ताचा संसार. चला.
अवघड आहे.
नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो.
अरे का का?
बोला महाराज.
नाही तर टकुऱ्याची काठीच घालेल बेटे.
अहो आज झाली तयार आता, भक्तगण येतील ना म्हणून सुरुवात करायला लागलोय.
अरे गिरायक आल्यावर बोलायचं.
गिराईक आल्यावर माल द्यायचा होय, मग असं सांगा की.
अरे पण अण्णा.
बोला.
बघा, ही आपला ही जे संबळ सोंग घेतलेला आहे, ही जर उघडं पडलं बघा गाव बुटाला हाणेल की आपल्याला.
बसता रे.
हा हा
अरे हे अन्य कशाला आहे? अन्य प्लॅन करूनच सगळं करणार आहे.
बघ.
तुला प्लॅन सांगितलाय का नाही?
हा
सोंग लय भारी दिसतंय राव.
महाराज कसा दिसतोय
एक नंबर.
बघ, नाही तर सगळा सगळा कुठं आपल्याच बँकेत यायचा.
काय अर्ध्या त्याला आपण दोघं कशाला गावात कळ लावून बळ करायचं.
हा बघा, हा आता मी बी महाराजाची चांगली ऍक्टिंग करतो आणि त्या पोलीस पाटलाला, त्या सरपंचाला असा धडा शिकू.
एक नंबरच. अरे पोलीस पाटला तर असं गुचवायचं, असं गुतवायचं, काय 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 वाटले, छाई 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 छाई.
हा हा बोल नरोटे महाराज की जय हो.
हो हो.
अगं मुलगी कोणाची आहे? छान दिसती. अगं ती बहिणीची, मला सोडून राहतच नाही ती. छान दिसते.
नरोटी महाराज की जय हो, नरोटी महाराज की जय हो. बसा बसा भक्तगण, बसून घ्या, बसून घ्या. महाराज आले भक्तगण, बघा पुढचं. नरोटी महाराज की जय हो.
बाबा विचारायचं होतं.
What is your name?
अहो इथं वाटीन वस्त्र कशाला, मराठीत बोला.
तुम्हाला कळत नाही मी काय बोलू,
बोला महाराज.
कारण तुमचा अभ्यास तेवढा नाहीये.
हो
अरे what is your name मी म्हणजे त्यांना त्यांचं नाव विचारलं.
ठीक आहे महाराज, क्षमा करा मला.
हा बघू तुमचा हात.
शो महाराज, बघा महाराजाचा चमत्कार. मॅडम विश्वास बसतोय का नाही तुमचा? बघा महाराजांना हातातून विभूती काढली. लावा अंगाला, लावून घ्या अंगारा.
लावलो आता. लावू. महाराज एक विचारायचं होतं,
बोला.
पण तुम्हाला कसं बोलू ते?
त्यात लाजण्यासारखं काय? बघू तुमचा हात, मी सांगतो. तो हात आहे, त्याच्यावर विभूती आहे. वा वा वा, तुमच्या जीवनामध्ये सुंदर योग आहे बर का. तुमच्या मनात काय आहे आणि काय विचारायचं आहे हे मला सगळं माहिती आहे, कारण मी अंतर्यामी आहे. त्या हातावरती स्पष्ट लिहिलेलं आहे की तुमच्या मनात जो आहे त्याचं ब या शब्दानं सुरुवात होते बरं का.
आणि नक्की यांचं कल्याण होणार आहे.
हा, चांगलं बघा महाराज.
हा.
चांगलं बघा.
आणि बघा, प या शब्दानं त्याची सुरुवात होणार आहे. आणि तुम्ही असं करा की त्याचं आणि तुमचं नक्की जुळेल. आलं का लक्षात?
म्हणजे म्हणायचं आहे काय महाराज तुम्हाला, दोन जीवाचं मिलन होईल म्हणा.
म्हणजे हो, आणि त्या मुलापासून तुमचं नक्की कल्याण होणार आहे. हा महाराजांचा शब्द आहे.
शब्द आहे.
महाराज, काम होईल ना?
म्हणजे महाराजांवर विश्वास नाही तुमचा?
महाराज शांत शांत, महाराज शांत, भक्तांना.
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
महाराज महाराज शांत शांत हो भक्त.
महाराजावर विश्वास नाही.
महाराज जरा शांत घ्या, शांत घ्या, भक्त घेऊन जरा या आहेत. शांत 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 महाराज व्हा, शांत व्हा.
महाराजावर विश्वास नसल्यावर महाराजापाशी यायचं काम नाही तुमचं.
और महाराज शांत घ्या, पदरात घ्या, पदरात घ्या, भक्ताला पदरात घ्या, पदरात घ्या महाराज.
चुकलं चुकलं महाराज.
हा, तुम्हाला उपाय सांगितलाय, तुम्ही निघा. महाराजांची विश्रांतीची वेळ झाली, निघू शकता तुम्ही.
हो.
तुम्हाला उपाय सांगितला त्याप्रमाणे करा. महाराज शांत व्हा, महाराज शांत व्हा. शंभो नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो, नरोटे महाराज की जय हो. महाराज शांत व्हा, शांत व्हा. नरोटे महाराज की जय हो.
गेली काय रे?
काय गेली का आणि राहिली का?
हा.
हा, दक्षिणा बी गेला आणि ती बी गेली.
अरे आई घालो, आपलं भांड उघड पडलं असतं म्हणजे.
काय भांड उघडं पडतंय आणि काय खेळ.
हा? काय?
दक्षिणा तर आपलं कसं चालायचं आता हे दुकान.
अरे देतील की दक्षिणा.
येईल का परत?
हा.
येईल का परत?
बघ की कशी त्या माघारी.
ए मग ओके. छान विश्रांती घ्या महाराज, आता विश्रांती घ्या, विश्रांती घ्या.
आता विश्रांती घेतो.
महाराज चांगला खेळ चालला आपला बरं का.
ए, की मारशील इथं करंट लागून.
ओ, कुठं चालला?
तुला काय करायचं आहे?
काय करायचं म्हणजे विचारलं, कपडे बिपडे शांडेल बिंडल घालून चालला एवढं भारी.
माणूस कुणीकडे बी चाललेला असतंय, हटकाचं नसतंय, माहित आहे का?
अहो, आडवं कशाला बोलता? तुम्हाला विचारलं मी.
म्हणून म्हणलं तुला काय करायचंय.
हे असं का करायला येड्यावानी?
ए गप्र.
कुत्र कुत्र बित्र चावलं का बघ त्याला.
ए, तुला काय करायचंय?
मला काय करायचं म्हणजे?
मला करायचं आहे.
काय करायचंय?
तुला करायचं आहे.
पण काय करायचंय?
वेळ आल्यावर सांगतो तुला.
काय माणूस आहे का? ए येड्या, हो तिकडं. ऊन लागायले.
हायतं वाटतंय महाराज, आता हायतं का नव्हतं वाटलं.
हो, अलग रंजन अलग रंजन अलग रंजन.
नमस्कार नमस्कार महाराज, नमस्कार नमस्कार
फक्त समोर बसा, लय महाराजाजवळ जाऊ नका, महाराजांना त्रास होतोय.
नमस्कार महाराज, नमस्कार. बर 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 बर
लांबनच काय असेल ते आपलं बोला.
महाराज
ओ मालक रंजन महाराज, भक्तगण आलेले आहेत आपल्या सेवेसाठी.
महाराज महाराज नमस्कार महाराज, नमस्कार नमस्कार महाराज.
कस
हा लय माझ्या आयुष्यात अडचणी चालले तो महाराज, जरा बघा की.
हा
हो लय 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 चाललंय बघा, बघा की, लय संकट, लय अडचणी, लय कोडी.
हा महाराज आत्मज्ञानी आहेत, महाराजांना सगळं कळतं. महाराज बोलतील आता, तुम्ही उगा शांत बसून घ्या.
नाही मी हात बघून सांगतात का नुसतं तोंडा बघून सांगतात?
महाराज चालू करा तुमचं काय असेल ते.
बघा महाराज, लय भविष्य, लय अडचणी माझ्या आयुष्यात हो, लय यांगलोय नुसता.
काय राजयोग आहे हातात
मग पाटील आहे गावचा.
बघा. हात असावा तर पाटील तुमच्यासारखा.
हा मग मग
काय हात आहे राव.
आजपर्यंत लय चांगलं चाललं, पण आताच कुठं अडचणी यायला लागलं हो, सांगा तेवढं.
हे बघा, ही जी मधली स्पष्ट दिसणारी रेष आहे की नाही, ही रेष अशी सांगते की भविष्य काळात गावचं सगळं राजकारण तुमच्या ताब्यात असत.
हा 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 काय सांगते? हा मग अहो आतापर्यंत माझ्या हातात होतं, पण आता एवढं गेलं, तेवढंच तेवढं येईल माघारी.
हा बर का.
हा हा
आणि काय काय राव पाटील, तुमच्या हाताची अशी पप्पी घ्यावी वाटायला लागली.
काय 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 त्याचे
अहो काय भावी मुख्यमंत्री सुद्धा तुम्ही होण्याची शक्यता आहे.
ते जाऊ द्या हो, तिकडे मुख्यमंत्री होईल, आमदार होईल, तिकडे काय व्हायचंय ते होईल, पण मेन अडचण बघा की, मेन अडचण.
हा हा मेन अडचण हिकली जी बारकी रेष आली आहे का?
हा हा
नाही नाही, भविष्य काळ तुमचा चांगला आहे.
अहो महाराज, अहो ह्याच्यामध्ये ह्याचं कुठं दिसतंय का बघा की.
अहो म्हणजे तुम्हाला सर्दी झाली का असं असं करताय सारखं?
अरे सर्दी नव, ह्याच
हा तुम्ही असं करा, मेडिकल मध्ये जाऊन एक विक्सची गोळी घ्या, म्हणजे तुमचं हे हे थांबा.
ह्याला कुणी केला महाराज, कुणी केला ह्याला, कोणी महाराज?
पाटील पाटील भक्ता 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 भक्ता.
ते ह्याच दिसतंय का कुठं बघा की.
उघड सांगा महाराज, उघड सांगा
अहो कुठं तर जंगाट जमतंय का बघा की.
जंगाट जुळतंय का? अहो अहो तुमच्या पावला पावलाला एक एक जण रोलला उभा आहे बर का.
महाराज, उपाय सांगा.
आणि हा योग तुमच्या जीवनात येणार आहे.
काय काय शाबास शाबास. हे महाराज लय महान महाराज, तुम्ही लय महान.
शंभो शंभो,
मी जसं सांगाल तसं तुम्हाला करावं लागेल.
करतो की महाराज, तुम्ही काय सांगा, गंगेत डुबकी मारायला सांगा, झाडावर चढा सांगा, पत्र्यावर चढा सांगा, उडी आणायला सांगा, पुरून घ्यायला सांगा, घेतो महाराज.
जास्त बोलू नका, जास्त का जास्त का जास्त बोलू नका, महाराजाला आवडत नाही.
बर.
हे बघा, पण दक्षिणा चांगला लागेल बर का.
अहो दक्षिणा काय काम, किती किती दक्षिणा किती होती महाराज?
अहो बघा, आता काम जोखमीच आहे बर का.
हा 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 होय की.
आता तुम्हाला सारखी सर्दी होते, त्याच्यावर मला इलाज सांगावा लागेल बर का.
हा बरोबर आहे की, बरोबर आहे की. हा
हा, तुम्ही असं करा, तुमचा हात घ्या खाली, बरं का?
हवे घेतला घेतला.
इलाज सांगतो,
हा सांगा
हो का महाराज, इथं अंगार आहे. शंभो, भक्ताला अंगारा लावा.
महाराज, ही काय चहापेक्षा किटली गरम, तुमचा सेवकच आहे.
इलाज सांगतो बघता, ऐकून घे.
हा सांगा सांगा महाराज, सांगा सांगा महाराज.
तुझ्या मनात जी बाई बसली आहे
बसली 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 बसली.
गावातली आहे का नाही, काय करायचं माहित आहे का?
हा बसली.
तिचं नाव एका चिठ्ठीवर लिहायचं आणि त्या चिठ्ठीमध्ये 4 तांदूळ टाकायचे, हळदी कुंकू टाकायचं, टाकलं का, आणि त्याची अशी पुडी बांधायची,
टाकलं हा हा
पुडी बांधायची आणि ती पुडी देवाऱ्यावर नेऊन ठेवायची.
शंभो,
ठेवली.
हो, आणि तिची रोज नित्य नियमाने त्या चिठ्ठीची पूजा करायची.
हा एवढंच.
त्या चिठ्ठीत लिहिलेली बाई तुला 8 दिवसात तुझ्या समोर हजर आहे.
जागा पोच. जेवढं सांगा तेवढंच करा,
हा हा
पाटील, कसा वाटला माझा इलाज?
ध्यानात ठेवा. नरोटे महाराज की.
ह्यानं गुण येईल ना वा.
अहो गुण पायाला ठेसकाळ द्याल, ठेसकाळ द्याल.
आता जातो, आता जातो महाराज. येऊ का महाराज, येऊ? हा
भक्तगण लक्षात ठेवा.
चिठ्ठी, चिठ्ठीत कुणाचं नाव लिहायचं कळलं?
हा लिहिलो दक्षिणा तुम्हाला.
हा, दक्षिणा टाका, दक्षिणा टाका.
हा, काम झालं.
किती दक्षिणा महाराज, किती दक्षिणा?
किती बघ, तुला किती टाकू वाटेल तेवढा टाक.
तुमची इच्छा काय असेल ते
नाही नाही, तुमची इच्छा किती सांगा, मी देतो महाराज.
महाराज सांगा त्यांना दक्षिणा.
हा सांगा सांगा महाराज.
1000 रुपये लागतील.
5000 देणार, 5000, पण काम झाल्यावर.
बर,
काम ओके होईल.
येऊ का? काम झालं, हा काम झाल्यावर महाराज.
काम झाल्यावर.
महाराज असं उदार नसतंय.
अरे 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 अरे
अहो घ्या म्हणून आता घ्या. आता आपला सहजासहजी आलेलं महाराज, घ्या म्हणून.
अहो दवाखान्यात किती
काम झाल्यावर 1000 रुपये देतो. येऊ का बा?
अरे, महाराजांच्या भवानीच्या भवानीच तुझी उदारीची आहे.
की काय असा सोडत नाही का?
पाटील दवाखान्यात किती घालवता तिथे लगेच गुण आहे.
हा पैसे महाराज, हा पैसे.
हा, पैसे नाही आहेत, पुढच्या वेळेस टाक.
हा
आता काय करायचं,
येऊ का, येऊ का,
असं नाही, असं उदार
पैसाच नाही.
येऊ का, येऊ का सेवक महाराज?
चालत नाही.
सेवक महाराज घ्या म्हणून. जातो आता, लागतो कामाला, लागतो कामाला.
कल्याण वस्तू कल्याण.
लय दिवसानं मन मोकळं झालं त्याच्यानं आता काम होणार आपलं. आता लागतो कामाला लागतो. कशी यायला, पण कोणाची चिठ्ठी लिहू? देतो कोणाची तरी जी आपल्या मनात आहे ती.
कसं वाटलं नाटक?
तरी मला सुद्धा वाटलं नव्हतं असं कर. छान उपाय सांगितला पाटलाला.
एक तर गिराईक ताब्यात सापडलं.
उदारच की उदार बाईकी तर
ए, पण तू जरा लागा मध्ये मध्ये बोलत जाऊ नको रे. लगा आपलं ही सोंग जर उघडं पडलं
तोंडावर बोट पितळ मग काय डाव पाचलाच की.
आपल्या पोटावर काही इस्तूच पडायचा.
बर बर बर, ते नाही आता बोलत नाही मधी.
लगा फर्स्ट क्लास गिराईक सापडलं.
एक गिराईक.
आज की जय हो.
कसा आहे नरोटे महाराज?
एकदम ओके.
नरोटे महाराज की जय.
छान छान छान. एक तरी गिराईक झालं.
आता ह्याच्यावर आपलं नक्की पोट भरणार.
हे ढिलाच भेट नाही आता. महाराज, आता विश्रांतीची वेळ झालेली आहे.
हा, आता विश्रांतीची वेळ झाली.
वेळ झाले, छान.
बर बर बर, आता निघू.
करा विश्रांती. हा.
चला. अरे
गेलो नरोटे बाबाच्या दर्शनाला, आज आनंदी आनंद झाला.
काय पाटील, आज लईच हसायच्या उकळ्या फुटायला लागल्या.
अहो आपल्या गावात महाराज आले तर काय त्या महाराजांचं तेज, काय रूप, आहा, बघताच नुसतं प्रसन्न वाटतंय बघा.
बर.
आणि त्यांना मी माझी अडचण सांगितली. लई दिवस माझ्या मनात खदखदत होतं, एक आशा लागली होती. आता माणूस महाराजापाशी गेल्यावर त्याची अडचण सांगणार का नाही, सांगणार का नाही? तशी मी बी सांगितली, सगळं जग सांगत आहे तसं. महाराजांनी मला उपाय बांधून दिला. बांधी केली महाराजांनी, बांधी करतो म्हणले, दक्षिणा 5 पट देतो म्हणलं, पण माझं काम झाल्यावर काय महाराजानं लगती दिलं बांधून. आता घरीच असतो तर समोर माझ्या उभा की सगळं म्हणजे ते सगळं म्हणजे डोळ्यासमोर दिसा लागलंय माझ्या सगळं, म्हणजे महाराजाने सांगितलेलं सगळं दिसा लागलंय.
काय उभा?
हा या मग आपल्या शेतातलं काम आहे, मग आता जमतंय काय?
बघू, सांगते परत.
हा या मग, या मग.
होय, सांगते की परत.
आनंदी आनंद झाला.
वस्ताऱ्या पाटलाला काय करायचं तू सांगू.
हा
हा, इकडे ये जरा.
हा, म्हणजे पाटलाविषयी कुठं ना करायचा.
हा, त्याला कसं काय करायचं? हा
भारी आयडिया बरं का.
मग अण्णा कुटाने म्हणते त्याच्या मागे कुटाणा लावायचा.
पटलं पटलं आपल्याला तसं पटलं.
हा, आपल्या जवळ तुला गावाच्या बाहेर हाकलून दिलं आणि माझी अर्धी दाढी ठेवली त्यात.
बघ ना तर ते कुठं ना आपल्या अंगलट यायचा.
हे वस्तारे असताना, वस्तारे अण्णा कुठं असताना काय कोणाची टाप आहे.
बर बर बर,
हे एकदम हा, तू घाबरूच नको.
म्हणजे अंगलो ठेवली.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, कुटाणा.